हा आहे मेन दरवाजा, इथून एंट्रन्स होते. नंतर असे इथं टेबल्स वगैरे ठेवलेले आहेत. इथं मुलं येऊन जेवतात. इथं अटेंडन्स घेण्यासाठी हा टेबल आणि इकडं जेवण वाढायला जागा आहे. इथं इथून जेवण वाढलं जातं. इथं देवाचे फोटो वगैरे आहेत. मेसच्या ह्या साईडला एक खोली आहे, जिथं सगळं स्टोअरचं सामान वगैरे, किराणा, भाजीपाला वगैरे ह्या खोलीमध्ये आत ठेवला जातोय. आणि इथं काय असतं, इथं ह्या विद्यार्थ्यांपैकीच काही मेस मॅनेजर असतात. ते मेस मॅनेजर हे मेसची कामं बघतात, जसं की सिलेंडर आणणं असेल, किराणा माल आणणं असेल, नंतर बिलं घेणं असतील. त्या अशा अटेंडन्स शीट असतात ज्याच्यामध्ये प्रत्येकाची नावं असतात आणि डेटनुसार त्यांची रोज अटेंडन्स घेतली जाते. इकडे या साईडला हात धुण्याची व्यवस्था आहे. आज रविवार आहे, त्यामुळं मेसमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन प्रकारचं जेवण असतंय. तर हे व्हेजचं जेवण आहे खास, आणि हे जेवण नॉनव्हेजचं आहे.